नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 9 वाजलेत. पावसाने वातावरण केलं आहे आणि मी आहे जरा दुकानाकडे. मोबाईल अपलोडिंगसाठी, व्हिडिओ अपलोडिंगसाठी ठेवायला आलो आहे आणि घराकडे थोडी आज आवरावर करायची आहे. आज तो स्लॅबच्या खालचा कागद वगैरे तो पण काढायचा आहे आणि जराशी आजूबाजूला अडचण आहे ती मोकळी करायची आहे. इकडे मोबाईल नेटवर्कसाठी ठेवला आहे. आता हा कसा प्लॅस्टिकमध्ये ठेवला की म्हणजे धावपळ नाही, पाऊस जरी आला तरी काही भीती वाटत नाही. आणि शेतीच्या कामांना चांगली सुरुवात झाली, फोड झाले, बेरीला पण 2 दिवसात सुरुवात होईल आणि भाताची रोपं दिसत आहेत मस्त तयार होत आहेत. तर एक 10-12 दिवसात लावणीला पण सुरुवात होईल. बेर झाली की लगेच लावणीला सुरुवात करतील. मस्त वातावरण गावाकडचं, एकदम शांतता आहे बघा. चला मंडळी, मोबाईल आपलं काम करत राहील, आपल्याला आपलं काम करत <laughs> राहायचं आहे. तर घराकडे जाऊया. आईला तिकडून पाठवलं आहे, म्हणजे आई वाडीतून आले खाली आणि मी आलो इकडे दुकानाकडे आणि मग आता इकडून घराकडे चाललो आहे. सकाळची न्याहारी उरकूनच आलो आहे, म्हणजे कसं आता डायरेक्ट काम करायला दुपारपर्यंत काही टेन्शन नाही. पावसाने आज तर एकदम मोकळं केलं आहे, म्हणजे हे बघा पूर्ण मोकळं वातावरण झालं. या बाजूला एक असा ढग आहे, हा ढग आहे ना, हा गडबड करू शकतो कधी पण, पण बाकी असं क्लायमेट एकदम मोकळं आहे. घरी जाता जाता शेतामध्ये आलो आहे. तिकडे ही कलमं आहेत, त्या दिवशी आपण नारळ लावले. नारळ एकदम शॉर्टकटमध्ये लावलेली आहे, कारण बऱ्याच नारळ लावल्या त्याचं काय होत नव्हतं, तर ही नारळ डायरेक्टली लावले, जास्त काही खत पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे, डायरेक्ट मातीमध्येच आपण लावलेली आहे. बघूया. त्याच्यानंतर या बाजूला हळद वगैरे लावले, ही बघा. संगमेश्वरात गेलेलो पण हळद काय मिळाली नाही. अजून एखादा राऊंड वगैरे झाला तर थोडीफार हळद आणूया, अदरवाईज ही एखाद किलो हळद आहे गेल्या वर्षीची. सगळं एकदा पाठची जागा मोकळी झाली ना की मस्त वाटेल. एक घराला कौलांचा जो लूक आहे ना तो काय वेगळाच आहे. कौला पण बरीचशी संपली, म्हणजे आपल्या पुढच्या पडवीला 350 आणि पाठच्या पडवीला 400 नळा लागला, दोन्ही मिळून 750 नळा लागला आहे. आणि जे आपलं पहिलं घर होतं ना, जुनं घर मातीचं, त्याला पूर्ण घराला 1200 नळा होता. तर <laughs> घराचा निम्मा नळा संपला. लकीली आईने थोडेफार नळे विकत घेतलेले ही कौलं, त्याच्यामुळं इकडे बघता आता ही थोडी बॅलेन्स आहेत, म्हणजे असतील 400 एक नळा आहे आपल्याकडे, 400-500 नळा दिसतोय अजून पण. तर वरचं जेव्हा छप्पर आपण कौलांचंच करणार आहे, आडा, त्या आड्याला कौलं आणायला लागतील बाहेरून विकत परत, कारण आता म्हणजे महागाई पण भरपूर वाढली. ते कोणे पण आहेत ते काहीतरी 100 का 120 रुपयाला एक कोण्या येतो, आणि कौलांचं पण मला वाटतं 20 रुपयाच्या आसपास एक कौल असेल, महाग आहे. सेकंड हँड मिळतात 7-8 रुपयाला मिळतात. आता ती बघायला लागतील किती लागतील, त्याच्यावरती ती आणायला लागतील. एकदमच आणली तर बरं आहे, नाही तर परत परत थोडी कमी पडतात, थोडी कमी पडतात, नको, थोडी एक्स्ट्रा आली तरी चालतील.
तर एक दिवस आता इकडे फाडीचं पण काम आहे. या बाजूला इकडे एक किंवा दोन फाड्या लावून घ्यायच्या आहेत या बाजूला, म्हणजे हा कट्टा प्रॉपर होईल आणि माझी चुलीची पडवी आहे ना तिला एक हाईट पण मिळेल आतून पण. आणि ही बाजू एक लेवलिंग करायची आहे, त्याचं काम बाकी आहे. एका दिवसाचं काम आहे सर्व. ही फाडी ह्याची लेवलिंग करायची प्रॉपर, हे बघा. आणि या बाजूला इकडे भिंत घालायची आहे, संडासाच्या बाजूने कनेक्टेड अशी एक वॉल येणार अशी त्याच लेवलला. म्हणजे काय होईल की ही जी जागा आहे पॅक होईल आणि मग थोडंसं वाटणार नाही. नाहीतर ही बाजू मोकळी वाटेल तर मग थोडंसं काहीतरी परत त्याचं करायला, यापेक्षा ही पॅकिंग केली तर बरं आहे. मग ही चुलीची पडवी इकडे निवांत, असं काय वाटणार नाही, इकडे मोकळं आहे, इकडे जेवण वगैरे निवांत बनवू शकतो आहे. आणि इकडे ह्या बाजूला इथे गेट लावायचे, दोन गेट लावायचे आणि बाजूने पॅकिंग द्यायची, असं काहीतरी करूया, बघूया. सध्या तरी आजचं काम करूया. आज आपल्याला हे जे वरती दिसतात ना तुम्हाला कागद, ते कागद आपल्याला आज काढून घ्यायचे आहेत. हॉलचे मी त्या दिवशी बऱ्यापैकी काढलेत. हॉलला आता नाही बघा, हॉलला प्लॅस्टिक नाही आहे, कॉर्नर कॉर्नर आहे ना तो कापून घेऊ कैचीने. आणि इकडे आहे अजून बेडरूममध्ये आणि पाठच्या पडवीमध्ये. हा बघा, त्याशी काढायचा प्रयत्न केला होता बऱ्यापैकी, पण अजून बाकी आहे. घराजवळ मोगरा बघा कसा आला, एक फूल पडलं आहे, मस्त एकदम मोगरा आहे. म्हणजे सिंगल मोगरा नाही हा, एकदम गुच्छच आहे. हा बघा, मस्त दिसतोय, कमलाच्या फुलासारखा असतो मोगरा. इकडे बरीचशी झाडं होती पहिली, ताई म्हणजे बहिणी होत्या ना गावी, तेव्हा इकडनं गुलाब होते, अबोली होत्या. हे मोगरा तर म्हणजे आमच्याकडे म्हणजे भरपूर भरपूर प्रमाणात होतात. अजून सगळी झाडं आहेत, जरा फक्त गुलाबाची झाडं गायब आहेत. ही जास्वंद एक मस्त झाले, भरपूर लागलेत ही बघा, आणि अजून लागतील आता. हा सीझन आला मोगऱ्याचा. इकडे पण बघताय ना, ह्याला आता फुलं येतील सगळ्यांना, कारण आईने तोडलेला ना त्याला आता चांगली नवीन पालवी आले आणि मस्त फुलं येतील आता. ही जास्वंद आहे ती पण डबल आहे. फूल तुम्हाला दाखवता येईल, समोर दिसतंय का तिकडे किती फुलं लागलेत, भरपूर फुलं आहेत. या बाजूला वरती पण आहे, जवळून दाखवतो. हे बघा, हे दाखवता येईल. फुल बघा कसं आहे, मस्त एकदम. तर ही जास्वंदी वरच्या बांधाला बऱ्याच होत्या, त्या आता परत जमा करायला लागतील. वरचा बांध आता आपण बनवल्यामुळं ते सगळी झाडं तुटली. चला मंडळी, आई काय अजून आली नाही, आई येईल तो पण आपण कामाला सुरुवात करू. अरे कैची तिच्याकडेच आहे, कैचीने म्हटलं कापता येईल, त्यासाठी कैची मागवले. तर मी दुकानाकडनं जाणार होतो तर म्हटलं आई तूच घेऊन ये, तर बाहेर काढली होती पण राहिली. तर आता आई आली की नंतरच कामाला सुरुवात होईल. भुंगा बघा केवढा आला आहे, फुलांची मध खायला, मोठाच्या मोठा आहे.
पान लावल्याने आहे ना जरा लुक एकदम मस्त होऊन जातो. पाऊसच जास्त पडला नाही आहे, पाऊस पडला तर समजेल. तर याची थोडं थोडं रिमझिम येतो आहे, पण हे जे कौलं लावल्यापासून असा मोठा पाऊस नाही झाला आहे. तर तो झाल्यावरती जरा पावल्या वगैरे व्यवस्थित कशा पडतायत, नळे वगैरे कसे लागले ते सगळं चेक करता येईल. तसे बसलेत व्यवस्थित सर्व, पण तरी पण चेकिंगसाठी पाऊस हवा, तो पाऊस काय येत नाही आहे. ऊन बघा कसं पडलं, एकदम रखरखीत ऊन आहे. आजच्या पडवीतला पूर्ण कागद काढला आहे. आई पण आले तर कैची आले. तर पाठच्या पडवीमध्ये पण आपण 2 इकडे पॉईंट ठेवलेले आहेत फॅनसाठी, इकडे एक आणि त्या बाजूस किचनच्या इथे एक. तर हा कागद इकडचा थोडासा अडचण आहे, त्यामुळे काढता येणार नाही, तो नंतर काढू. हा झाला देवाच्या रूमचा झाला पूर्ण काढून, हॉल पण झाला. आता फक्त हे बेडरूमचे ओढलेत त्या दिवशी, फक्त कापून टाकूया पटापट. आणि मग जरा बाहेर आहे ना खडी आहे त्या बाजूस, ती खडी त्या अंगणात येऊन ठेवूया, म्हणजे कसं आता लादीला वगैरे बरं पडेल. कोबा पहिला करून ठेवतात ना, ते नंतर लादी मारतात, तर त्याला जरा बरं पडेल. आणि पुढच्या पुढील आपण सध्या लावत नाही आहे, कोबा करून ठेवतोय. घरातले कागद काढून तर झालेत आता व्यवस्थित. आणि इकडे फणसवाले आलेत. फणस आहे ना, मजबूत आहे ना अम्मा?
हा हा, एकाचा रेट वजा आहे.
वजन बघ काय तो, 3 फणस होतील एवढा फणस आहे तो,
आमचा काढणारच म्हणतोय दोन आहेत काय?
होय ना.
एका फणसाला म्हणतो दोन आहेत काय?
तर फणस मोठा आहे, कापा
अजून मामा हा अजून मोठा झाला.
होय
अजून मोठा होईल आणि जुलैमध्ये पिकतो.
होय.
आता पाऊस आहे ना यावर्षी, म्हणून ते कदाचित जुलैपर्यंत नाही राहणार, आणि दरवर्षी राहतो जुलैपर्यंत, मोठा करतात.
आता ह्या
हे आमचे गणपत तात्या झाडावर चढायचं म्हणजे पाखरासारखं नाही
ते
कापूस तर.
होय का, 60 60 60 60 60 60 शेंड्यापर्यंत
काढताना कॅमेरा काढ, फणस काढी बघा.
फणस असा उतरवतात बघा, त्याला बांधायचा आणि मग खाली सोडतात त्याला हळूहळू. सावरेल काय,
काय ये वर कॅमेरा नाही.
चीक पडेल. असे अजून मला वाटतं दोन आहेत अजून असे मोठे मोठे.
फणस पण दाव कॅमेऱ्यात बघितलं म्हणजे काय दाखवलं.
<laughs> होय 2 फूट आहे.
होय, 2 फूट आहे.
होय 2 फूट आहे.
मोठाच्या मोठा फणस तो.
एवढा लांबीचा फणस कुठं आहे काय?
नाही.
होय, म्हणजे आता हा पहिलाच बघितला मी.
होय ना.
एवढा लांबीचा याचे होता नाही आपल्या याच्या भेल्याजवळ वनग्यांच्या.
होय.
पेच मारून खाली द्या मग सोडतील हे.
या फांद्या पेच ना.
पेच मारून आहे ना, पेच म्हणजे खाली सोडा रशी, ते सोडतील खालनं पकडून.
पेच मार, पेच मार बा. का काय ऐकणार?
ऐकत नाहीत.
आता कसा
किती किलो आहे हो? किती किलो होईल?
20-30
20 किलो ना?
हे रशी तुझी केली हात पेच.
रशी कशी
20 किलोचा फणस साधारण 20च्या आसपास.
येणाराला भारी पडतो इकडे खाली.
<laughs>
किती लांब फणस
आता ते 2.5 फूट आहे.
2.5
हा बघ, 2.5 फूट आहे रे.
हा 2.5 फूट होईल. हा त्याच्याहून मोठा आहे तर
हा काय 2.5 फूट आहे. काय हे 2 फूट एवढा होईल, 1 फूट हा.
होय होय, 2.5 फूटच्या आसपास होईल फणस.
चौकात रे.
या, तुमचं पण स्वागत आहे फणस काढायला. हा बघ, 2-2.5 फुटाचे फणस आलेत. मग
फणसावर चढायला हा टोल्या एकदम फेमस.
हो, एक नंबर. तेच बोललो, पाखरासारखं चढतात. काय राहत त्या, काय करताय? होय काय?
हं?
हां हां,
सर्व फणस उतरले काय?
इथला फणस बघितलास काय तू?
नाही
हं?
नाही.
नाही बघितलं.
कातल कातल बघितलास इथला?
नाही, कुठलं काय?
आम्हाला मामा आहे ना, इथनं खांद्यावर इथं एक इथं एक, दोघांना घ्यायचं आणि इकडनं
हां हां
लय मोठे मोठे दगडी होते इथं.
71 72 करीत इकडनं यायचा सोड टाकतोय का काय या दगडात. राखण
मामा.
मोठा कातळ
असायची ना, आता आगोटची राखण असायची ना, त्या
म्हणे का
हा.
मनिया.
हां,
बन्या मामा न्यायला यायचा ना, तर मग इकडनं यायचं. इथं कातल होता केवढा तरी मोठा असा, एवढी दगड होती.
काय माहिती
एक माणूस झोपेल ना एवढा.
मग तो खाली ह्याच्यातच खाली असेल ना?
दगड आहे ती.
आहे ना,
पाथर होती ती, पाथर ते फणसाखाली,
होय.
ती बघ दगड आहे.
हां,
आणि एक मोठी दगड होती उंच.
तू पूर्ण झोपू
होय का?
हा.
शकतोस, पूर्ण झोपेल ना माणूस एवढी.
हां, तो खालीच असेल मग इथं खांदल्यावरती लागणार लगेच.
हा, असेल असेल असेल.
घराजवळ काम चालू आहे, तर तेवढ्यात निलेश दा आला आणि योगेश दा आला. तर मग गावात थोडंसं कसं आहे, सगळ्यांची बांधकामं होतात, तर थोडासा अपडेट असतो की वेल्डिंगचं काम कोणी केलं किंवा प्लास्टर कोणी केलं, लादी कोणी केलं. तर आता मी आलो आहे गणेशच्या घराच्या इथे. उद्या घरभरणी आहे इथे, म्हणजे सानाखालच्या वाडीमध्ये. तर हे समोर घर बघताय ना, तर हे 2 BHK टाईपचं पूर्ण घर आहे. त्याची पूर्ण उद्या घरभरणी आहे. एक दाखवतो तुम्हाला आतमध्ये इंटेरियर.
डॉक्टरच्याकडे न्यायला पैसा नाही म्हणते.
इकडे अजून काम सुरू आहे. आमचे रवी दादा, रवी मिस्त्री आणि अनिल दा असिस्टंट.
हा, हे रवी मिस्त्री आणि हे
तर असिस्टंट मुंबईवरून खास आलेत आणि भाऊजी पण, भाव जावई आहेत.
असिस्टंट मिस्त्री.
हो, मेन जावई. तर हा हॉल आहे, या बाजूला एक रूम, इकडे देवघर. हा पण बेडरूमच आहे ना? दोन बेड, हे किचन आहे आणि ही पाठची पडवी अशीच.
चुलीला काय? अच्छा अच्छा. हॉल, बेडरूम, देवघर, या बाजूला किचन आहे. अच्छा, ते किचन आहे ते कडाप वगैरे लावायचं वगैरे केलं आहे. आणि इकडं चुलीची रूम, गावाला चुलीची रूम खूप खूप महत्त्वाची. आणि या बाजूला संडास बाथरूम. आणि इकडे पाठीमागे हे जुनं आहे, पाठीमागे मस्त शेती. असं हे फिनिशिंगला आलेलं सगळं घर आहे. आज जे काय पेंडिंग कामं आहेत ती सगळी होतील आणि उद्या घरभरणी आहे, येऊ घरभरणीला पण. चला मंडळी, परत घराकडे आलो आहे. वारा बघा किती सुटला आहे, बहुतेक पाऊस येईल. पाऊस येण्याचं वातावरण झालं आहे, पण हा वारा आला आहे ना, वारा आला की पाऊस तो कसा पावसाला उडून टाकतो, पाऊस येत नाही शक्यता. पण बघूया, रिमझिम रिम तसा चालू झाला आहे. आई कुठे गेले काय माहिती. तर आपल्याला इथली जी खडी आहे ना, ही खडी न्यायची आहे तिथपर्यंत, अंगणामध्ये ठेवायची आहे कागदावर, मग ते नंतर वापरली जाईल. आणि ह्या फळ्या पण उचलून ठेवायच्या आहेत, त्यांना जागा करायची आहे व्यवस्थित, कारण या पावसात भिजून पूर्ण खराब होतील, कामाला येतील. आंब्याच्या फळ्या आहेत, चांगल्या फळ्या आहेत. चला मंडळी, थोडा वेळ काम थांबलं आहे. आई पण आली, मी 2-3 फेऱ्या मारल्या, बोलो कुठं गेली काय माहिती, वरती गेली काकीकडं. अरे आपण खडी इथं आणून ठेवतोय, वरती आहे ती, कशी अंगणाजवळ ठेवली की मग इकडे कोबा वगैरे करायला जरा बरं पडेल. लादीच्या खाली जे करतात ना खाली कोबा. पाऊस काय मोठा यायला असं वाटत नाही, भरलाय भरपूर, पण माहिती नाही, बघूया. पावल्या तरी पडतात कशा त्या बघूया, तेवढा तरी पडला तरी बरं आहे. पावल्या बारीक बारीक का होईना गळायला लागल्या, एवढा पाऊस पडला, नाही तर नळे लावल्यापासून पाऊस गायब, नेमका कुठे गेला होता काय माहिती. एकदम बुंदाबंदी व्हायची. आज आपल्याला घराजवळच्या पावल्या बघायला मिळत आहेत बऱ्याच म्हणजे दिवसाने. गेल्या वर्षी बघितल्या होत्या पावल्या, त्याच्यानंतर आता यावर्षी बघतोय. गेल्या वर्षी मातीचं घर होतं, यावर्षी थोडंसं आपलं हे पक्कं घर आहे. ही पडवी बनवण्याचं कारणच ते आहे. इथं मस्त बसला, पाऊस पडतोय, चहा वगैरे पितोय आपण, पावल्या वगैरे गळतायत, मस्त व्ह्यू दिसतोय, असं न्याहाळत बसायला मस्त. आणि वरती पण आपल्याला तसंच करायचं आहे, अर्धा भाग आहे तो रिकामा ठेवायचा आहे. पावसाळ्यामध्ये पुढचा भाग असा दिसतोय. पावल्या 2.5 फुटाच्या ठेवल्यात पुढे, त्यामुळे काय टेन्शन नाही. सडकला तरी एवढं नाही सडकणार. आणि पाठीमागे बघूया कसं वाटतंय. पाठच्या पण पावल्या व्यवस्थित पडतायत, कौलं पुढची व्यवस्थित आहेत का कुठे असं वाटत नाही आहे. पाठी पण बरोबर आहे एकदम. हे कामगार ॲक्च्युली देवरुखचे होते, महाडिक दादा त्याने सगळं काम केलं आहे, छान काम केलं आहे, म्हणजे आवडलं. बाहेर पटापट पाणी भरून घेतलं. पाऊस आला की कसं पाणी भरून ठेवलं ना, पाणी स्टॉकमध्ये ठेवतो आहे, कारण आता प्लास्टर करणार तर पाणी बरंचसं लागणार आहे. त्यामुळं एक दोन ड्रम पण अजून आणायचे आहेत आणि स्टॉकमध्ये ठेवायचं आहे. तेव्हा परत पाण्यासाठी वन वन नको, कारण पाऊस वगैरे चुकून गेलाच त्याच मुमेंटला तर प्रॉब्लेम होतील परत, मग पाणी परत भरायला लागेल. पाऊस आला मगाशी, अजून पण काय मोठा नाही आला आहे, पण रिमझिम रिमझिम चालू आहे. एक 10-15 मिनटं झाली. ॲक्च्युली खडी आणायचं काम आज सुरू आहे. आईला म्हटलेलं साफसफाई कर, तोपर्यंत मी गावात गेलेलो. साफसफाई केल्यानंतर आईने सुरुवात जस्ट केलेली, तेवढ्यात मी आलो. तर एक 5-6 खेपा मारलेल्या, त्याच्यानंतर पाऊस आला आहे. तर पाऊस थांबला की परत काम कंटिन्यू करू. चला मंडळी, पाऊस काय थांबत नाही आहे. दुपारचा 1 पण वाजला आहे, जेवायला जाऊया. जेवूया, जेवल्यानंतर बघूया पाऊस थांबला तर ठीक, नाहीतर मग घरीच बसायला लागेल. टेरेसवरून पावसाचा व्ह्यू घेऊया. एक नंबर वाटतंय बघा वरून. पाऊस एवढा पडतोय ना, समोरच्या ह्याच्यामध्ये बघा डोंगर पण दिसत नाही आहेत, एवढा मोठा पाऊस आहे सध्या. पावसाने जोर वाढवला आहे, माशाला जायला पाहिजे. बघा बघतो, जेवतो आणि मग मासे चढत असेल बहुतेक, कारण आता पावसाने एवढा जोर केला आहे तर मासे चढणार. पावल्या वगैरे सर्व व्यवस्थित पडतायत. आज पावसाने शेवटी पावल्या कशा पडतायत ते दाखवलं व्यवस्थितरित्या. पुढच्या पण व्यवस्थित आहेत, पाठच्या पण व्यवस्थित आहेत. आज डेमो नाही, चांगलाच पाऊस आला आहे. सकाळपर्यंत ऊन होतं, पण आता दुपारनंतर एकदम मजबूत आला आहे. फावडं वगैरे इथेच राहिलं आहे, आहे ना. चला मंडळी घरी जाऊया. पावसाने जोर वाढवला आहे तर काय करता यायचं नाही, त्यापेक्षा घरी पलायन केलेलं बरं आहे. ऊन पण आहे, पाऊस पण आहे, तरा तरा करतोय काय आणि काय. ऊन दिसतंय का तुम्हाला? पाऊस पण तेवढाच आहे, ऊन पण तेवढंच आहे. ह्या गलीला आहे ना, जर असा जोरदार पाऊस पडतो ना तेव्हा एकदम क्रॉस करायला भारी पडतं, एवढं पाणी येतं. म्हणजे अजून कसा हा मिरुग नक्षत्र आता लागला ना, तर आता कसं आहे, आता पाऊस सुरू होईल जोरदार, जो की विजांच्या कडकडाटासह पाऊस येतो. आताचा पाऊस म्हणजे शांत पाऊस होता, हा अवकाळी पाऊस निवांत पडून गेला. आणि आता मिरगाचा जो आगोटचा पाऊस येईल तो काय विचारू नका. हे बॉम्ब ब्लास्ट.
हो चला, पाऊस आला.
काय
हां
काय केलं, काय करतो?
काय माती भीती. या मंडळी जेवायला या. भेंडीची भाजी आणि तांदळाची भाकरी. तर दुपारची न्याहारी करूया आणि दुपारनंतर बघूया पाऊस काय करतोय. दुपारी मंडळी जो काय पाऊस सुरू झाला तो आज बऱ्यापैकी पडत होता. तर दुपारनंतर काय मग घराकडे परत जाणं झालंच नाही. तर आता फ्रेश वगैरे मस्त झालो आहे आणि आता घराकडे निघालो आहे. पूर्ण धुपून गेले बघा गली, एवढा पाऊस आज पडला, चांगला पडलाच पाऊस. हे रिमझिम रिमझिम का होईना पण दिवसभर पाऊस बऱ्यापैकी पडत होता. आता संध्याकाळी थोडं वातावरण मोकळं केलं आहे. चला म्हटलं घराकडे जाऊन एकदा बघूया, कारण दुपारी पण ॲक्च्युली कमी झाला थोडा पाऊस तेव्हा दुकानाकडे गेलेलो, कारण कॉल्स वगैरे होते, पण घराकडं मग आलो नव्हतो. तर आता संध्याकाळ झाले तर म्हटलं एक राऊंड मारूया. दिवसभराचा मंडळी पाऊस पडून गेला आहे आणि आता घराकडे आलो आहे. आपल्या घराला आता हळूहळू आकार येतो आहे. आता मेन काय पडवी झाले तर प्लास्टरला आधी एकदा झाले की कसं घरात जायला मोकळे आपण. तरी पण एक 20-25 दिवस अजून जातील, कारण कामगार यायला साधारण अजून वेळ आहे, 7-8 दिवस तरी आहेत आणि त्याच्यानंतर पुढे त्यांना 15-20 दिवस तरी आरामात जातील. त्यामुळं मग उशीर तर होणार आहे, पण मस्त वाटते आता. एक एक काम जेव्हा होतं ना तेव्हा भारी वाटतं. तर आज ॲक्च्युली आपण ही खडी आणत होतो, इथे वरच्या बाजूस खडी आहे, ती खडी आणत होतो, तर पाऊसच आला, तर मग जास्त आणता आली नाही, उद्या आणू. आणि मंडळी पाऊस लागून गेला आहे ना आता, तर आता पाऊस येणार नाही ह्याचं कसं ओळखायचं, तर हे हा मग वरती जाऊन दाखवतो तुम्हाला, दिसतंय का? हा जो व्ह्यू आहे ना मंडळी, एक नंबर व्ह्यू आहे, मस्त वाटतं एकदम बघा वातावरण. मी बऱ्याच वेळा सांगत असतो की मिनी महाबळेश्वर म्हणून आपल्या गावाला आम्हीच नाव दिलं आहे. <laughs> तर त्याचं कारण हे आहे, म्हणजे पावसाळ्यात आणि थंडीमध्ये जे काय वातावरण असतं ते अप्रतिम असतं. आता धुकं बघा पसरलं आहे, असं वाटतंय धूर आहे, <laughs> धूर नाही आहे तो, धुकं पसरलं आहे पूर्ण. मस्त क्लायमेट झालं आहे. समोरची घरं पण दिसत नाहीत बघा, समोर तिकडे पूर्ण आसतवाडी आहे, खाली गोदडी आहे, पण हे धुकं आता दाट दाट होत जाईल अजूनच. असं म्हणजे हे गावचं वातावरण आहे. पाऊस आता सुरू झाला ना तर भयानक सुरू होईल. ॲक्च्युली आपल्याला याच्यावरती कागद टाकायचं आहे, तर कागद टाकण्यासाठी आज ॲक्च्युली टाकायचा होता, पण ते काय जमलं नाही, उद्या टाकूया. उद्या कागद टाकणं गरजेचं आहे, कारण स्लॅब उगाचच आहे ना भिजत राहील पावसामध्ये, त्यापेक्षा प्लॅस्टिक टाकलं तर जरा त्यातल्या त्यात बरं आहे, कारण पुढचं काम आपल्या परत दिवाळी चालू करायचं आहे.
असो, चला मंडळी, आज ॲक्च्युली गावचा थोडा फेरफटका पण केला आणि घराजवळ कामं आवरत होतं तर पावसाने हजेरी लावली. चांगलं आहे, पाऊस आता सुरू तर पाहिजे, कारण शेतीची कामं म्हटलं तर पावसाने जर दांडी मारली तर प्रॉब्लेम होणार. मला मंडळी, मी बऱ्याच वेळा सांगत असतो की गावचं वातावरण म्हणजे अप्रतिम. तर हे आपल्याला शहरामध्ये क्वचित पाहायला मिळतं, म्हणजे एवढं तर नॅचरली सगळ्या गोष्टी नाही पाहायला मिळत. मग शहरातून आपण जातो लोणावळा, महाबळेश्वर किंवा असं पर्यटन ठिकाणी हे सगळं अनुभवण्यासाठी. आता लोणावळ्यामध्ये जर पावसाळ्यामध्ये गेलात ना तर हे असं धुकं असतं रोडला पूर्ण, आणि मग त्याचाच एन्जॉय असतो. मधले मधले झिरपे असतात, छोटं छोटं पाणी असतं, त्याच्यामुळे सगळेजण मजा करत असतात. तर आमच्याकडे पण आता सगळे धबधबे ॲक्टिव्ह होतील. थोडा एक 5-6 दिवस पाऊस पडला ना, सगळे धबधबे, आमच्याकडे बरेच धबधबे आहेत. डुबवसा आहे, वझर आहे, पाताळी आहे, कर्दीचा वझर आहे, मोडका वझर आहे, दोन्हीचा ढव आहे, त्याच्यात भराड्यामधला एक ढव आहे, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. हे सगळे ढव ॲक्टिव्ह होतील, धबधबे ॲक्टिव्ह होतील. आणि त्याच्यानंतर मग वाघदरं पावसाळ्यामध्ये अप्रतिम, म्हणजे दुसरं ठिकाणच नाही आणि जवळचं ठिकाण. वाघदरं म्हटलं तर आपल्यापासून एक आम्हाला 15-20 मिनटं लागतात, स्लो चालला तर साधारण अर्धा तास, अर्धा तासामध्ये घरापासून जवळ असणारं ठिकाण आणि खूप अप्रतिम असा नजारा असतो पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये आपण दरवर्षी जातो, यावर्षी पण नक्कीच दाखवेन. आणि ही बाकीची सगळी झाडं हिरवीगार झालेली आहेत. शेवगा कधी तयार होतात काय माहिती, तशा काय काय शेंगा तयार होत चालल्या आहेत, होतील लवकरच. आणि आपला काजूचं झाड मस्त टवटवीत झालं आहे, बरं वाटतंय. एक झाड आपण वाचवलं आणि त्याच्यानंतर ते जेव्हा असं टवटवीत बघतोय ते मस्त वाटतं एकदम. चला मंडळी, आजचा दिवस तर संपला आहे. आजचा दिवस थोड्याशा कामामध्ये, थोडंसं फेरफटक्यामध्ये आणि ऑफिसच्या कामामध्येच गेला आहे. त्यामुळं काय जास्त काय आपल्याला कुठे जाता आलं नाही किंवा काही काम पण करता आलं नाही. ठीक आहे, त्याची भरपाई उद्या करू. पण गावाकडे आहे आता, बरेच दिवस झाले गावाकडे आहे. आता लवकरच आपल्याला मुंबईला पण जायचं आहे, कारण ऑफिसचे सगळं कामं थोडी थोडी रखडलेली आहेत, ती कंप्लीट करावी लागणार आहेत. तर गावाला येण्याचं कारण म्हणजे हेच मंडळी, हे सगळं अनुभवायचं असेल तर गावाला यावं लागतं. बऱ्याच वेळा आपण पर्यटनच्या ठिकाणी जातो फिरायला, नक्कीच गेलं पाहिजे. पर्यटन तेवढं डेव्हलप झालं आहे, त्यांना पण रोजगार पाहिजे, सगळं पाहिजे. पण हक्काने आहे ना, हक्काने गावी पण या तेवढंच. गावाला पण बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त तुम्हाला अनुभवता आले पाहिजेत, मजा घेतली पाहिजे, एन्जॉय घेता आला पाहिजे. आपण बऱ्याच वेळा मी सांगतो की जेव्हा आपण लग्नकार्य किंवा सणासुदीला जेव्हा येतो ना, तेव्हा ॲक्च्युअल गावामध्ये फिरताच येत नाही. तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये किंवा सणामध्येच आपला पूर्ण वेळ निघून जातो. कधी जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल गावचं तर अशा ऑफ सीझनला या, किंवा सीझन नसतो, सीझन नसेल त्यावेळेस कसं तुम्ही मोकळे असता, कुठे जायचं नसतं, तेव्हा जंगलात भटकंती होते, ओढ्यावरती जाता येतं.
कुठे फिरता येतं, गावचा अनुभव घेता येतो आणि रिलॅक्समध्ये सगळ्या गोष्टी होतात. नाहीतर मग अशा मधच्या वेळेस आलात मग काय विषय संपला. मग तो आता आमचे मे महिन्याची ह्या वर्षी जी आहे ना 1 तारखेपासून 12 तारखेपर्यंत रोज लग्न, रोज लग्न म्हटल्यावर रोज साखरपुडा आला, रोज 10 माघारी आली, रोज 5 माघारी आली, या सगळ्या गोष्टी व्हायच्या. म्हणजे नेमकं जायचं कुठं, त्याच्यामध्ये रोज गोंधळ पण आले. गोंधळ पण आमच्याकडे कसं आहे, लग्नानंतर भैरी भवानीचा गोंधळ असतो, तो गोंधळ पण असायचा. मग माणसं नेमकी जातील कुठे, मग सगळीकडे डिवाईड असायचे आणि रोज धावपळ असल्यामुळं मग वेळ मिळत नव्हता. त्याच्यानंतर मी आजारी पण पडलो होतो. <laughs> अशा सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळं गावी या मंडळी, गावाला विसरू नका. जेव्हा जेव्हा जमेल तेव्हा तेव्हा या. नक्कीच सणासुदीला सर्वजण येण्याचा प्रयत्न करतातच, पण असं ऑफ सीझन आलात ना तर गावचा एन्जॉय अजून घेता येतो. हा अनुभवावरून सांगतोय मी. धुकं बघा आत्ता अजून वाढलं आहे, जास्तच होत चाललं आहे. असं मंडळी, चला आता थोडा वेळ थांबतो आणि मग घराकडे जाईन. तर आजच्या दिवसाचा हा ओव्हरऑल व्हिडिओ होता मंडळी. तर आतापुरतं तरी इथे थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.